नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, खुशखबर, लाडक्या बहिणींना या महिन्यापासून मिळणार 2100 रुपये. विधानसभा निवडणुकीचे गेम चेंजरवर ठरलेली महायुती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही प्रचंड चर्चेत असून जुलै महिन्यात या योजनेची घोषणा करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना 21 ते 65 वयोगटातील महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. तसेच पुन्हा सत्तेत आलो तर लाडक्या बहिणींना हप्ता 1500 रुपयावरून 2100 रुपये करू असे आश्वासन महायुती नेत्याने विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान दिले होते. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संदर्भात एक महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. मार्च महिन्यानंतर लाडक्या बहिणींचा हप्ता आता 1500 वरून 2100 रुपये होणार असल्याचे त्यांनी म्हटलं आहे. नेवासा येथे आमदार विठ्ठलराव लघे यांनी आयोजित केलेल्या सत्कार सोहळ्यात विखे पाटील हे विधान केलं आहे. महायुती सत्तेत आली तर लाडक्या बहिणींचा हप्ता 1500 रुपयावरून 2100 रुपये करू असे आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीत प्रचारादरम्यान लाडक्या बहिणींना दिले होते. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळतील असं वक्तव्य जलसंपदा राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं होतं. आता मार्च महिन्यानंतर लाडक्या बहिणींचा हप्ता 1500वरून आता 2100 रुपये करू असं ते म्हणाले आहेत. नेवासा येथे आमदार विठ्ठलराव लघे यांनी आयोजित केलेल्या सत्कार सोहळ्यात विखे पाटील यांनी विधान केलं आहे. तर आता लाडक्या बहिणीला 2100 रुपये हे मार्च महिन्यापासून भेटणार आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या महान्यूज यूट्यूबला सबस्क्राईब करा. धन्यवाद.